गेल्या काही दिवसांपासून राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. असे असतानाच आता kolhapurच्या kagalमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. येथे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मोठा आणि जबर धक्का बसला आहे. मिळालेल्या माहितीनुसार kagalचे माजी आमदार sanjay ghatge हे ठाकरेंच्या शिवसेनेला रामराम ठोकणार असून लवकरच ते भाजपात जाहीर प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे त्यांचा भाजपा प्रवेशाचा मुहूर्तही ठरला असून ते उद्या म्हणजेच एप्रिल पंधरा रोजी ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत ते भाजपात प्रवेश करणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून ते ठाकरेंची साथ सोडणार आहेत अशी चर्चा होती. लवकरच ते भाजपात जातील असेही भाकीत तेथील राजकीय जाणकार व्यक्त करत होते. आता हेच भाकीत खरे ठरणार असून ते फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश करणार आहेत. माजी आमदार sanjay ghatge यांच्यासोबतच त्यांचे पुत्र ambarish ghatge हे देखील भाजपात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे पिता आणि पुत्र हे दोघेही ठाकरेंच्या पक्षाला सोडचिठ्ठी देणार असल्यामुळे kolhapurात ठाकरेंना हा मोठा धक्का समजले जात आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.